अहिल्यानगर जिल्ह्यातील 11 नगरपालिका आणि 1 नगरपंचायतची मतमोजणी आज पार पडणार आहे आणि अनेक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि विजयासाठी अनेकांनी देव पाण्यात घातल्याचं चित्र बघायला मिळतंय आणि प्रशासन देखील आता सज्ज झालेलं आहे. काही वेळातच मतमोजणी सुरू होणार आहे. आता मी संगमनेरमध्ये आहे आणि आपण जर बघितलं तर संगमनेरची जी लढत आहे ती राज्यासाठी लक्षवेधी आहे, कारण विधानसभेमध्ये काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव झालेला होता. त्यानंतर शिवसेनेने नगरपालिकेमध्ये भाजपासोबत मोठी ताकद लावली आणि या ठिकाणी शिवसेना भाजप विरुद्ध तांबे आणि थोरात यांच्या गटामध्ये लढत झालेली आहे. त्यामुळे इथला निकाल काय लागणार याकडे लक्ष सगळ्यांचं लागलेलं आहे. कोपरगाव असेल, शिर्डी, राहता, श्रीरामपूर अनेक ठिकाणच्या निकालाची उत्कंठा सगळ्यांना लागलेली आहे. संगमनेरची नेमकी मतमोजणी कशी होणार आहे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. सर, कशा पद्धतीनं आपली तयारी झालेली आहे आणि किती वेळात हा निकाल लागेल, कशा पद्धतीची प्रक्रिया राबवली जाते?
साधारण आपण 10 वाजता EVMची काउंटिंग चालू करतोय. पहिला राऊंड असेल त्याच्यामध्ये वार्ड क्रमांक 1 आणि 2 असणार आहे. त्याच्यानंतर सिक्वेन्सली 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 साधारण एका राऊंडला अर्धा तास तरी पकडला सुरुवातीला वेळ लागेल, परंतु हळूहळू स्पीड वाढल्यानंतर 1-2च्या आत सगळं आपलं होऊन जाईल.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला नगरसेवकांची मतमोजणी होईल आणि नंतर नगराध्यक्षाची मोजणी होणार आहे का?
नाही, नगराध्यक्ष सुरुवातीपासूनच चालू राहील. नगराध्यक्ष पहिल्या फेरीपासून सातव्या फेरीपर्यंत असणारच आहेत. फक्त पहिल्या फेरीमध्ये प्रभाग क्रमांक 1 आणि 2चे उमेदवार आहेत, त्यांचा निकाल लागून जाईल.
नक्कीच, साधारण 2 तासामध्ये संगमनेरचा निकाल लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्या दृष्टीने सगळी तयारी झालेली आहे. उमेदवारांचे प्रतिनिधी देखील आता सगळीकडे आलेले आहेत आणि श्रीरामपूर असेल, नेवासा असेल, देवळाली प्रवरा असेल, शिर्डी, संगमनेर सगळ्याकडच्या निकालाची उत्कंठा सगळ्यांना लागलेली आहे. कोण बाजी मारणार हे काही वेळातच स्पष्ट होणार आहे. हरीश दिमोटे, news18 lokmat, Ahilyanagar.